पूर्ण जेवायला भूक लागली आहे.
मग
झाली मला झाली बाई बा.
काकूस माझा
चला, फुकटच नाही.
फुकट मग काकूस आहे माझा.
बोल तर असं आहे का?
हा, फुकट कला आपण काय देवाचा ते देव काय काका करू करू.
आणलाय नाश्ता, या तुम्ही पण.
आयाच राहतोस तू?
नाही, 3 दिवस इथं असतो.
काकी पण असत ना दीपा.
नाही, कधी कधी येतो.
नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललेलो आहोत फार्म हाऊस वरती. ही आमची बसंती आणि एक पुढे गेली धन्नू, अजून भाऊंची एक गाडी येईल. या रिक्षामध्ये आम्ही 14 जण आणि आमचा ड्रायव्हर म्हणजे हजबंड माझा.
Hashtag
चिनी गेली का?
हा.
घेता.
दादा.
हम्म.
हाताने घालायचं ना.
बोल.
बऱ्याच वस्तू आहेत.
काय?
चिकनवाले 350.
यो कधी बोलला?
कुठली ती? ती 220 रुपये.
देते चल. अरे बार ते बोल नको, एक दिवसाचं काम.
एका दिवसासाठीच नाही सध्या.
तो कला घेतो.
यो पाहिजे होता ना.
तुझ्या हे कितीला?
बरोबर बुगाव.
या हातान घालायचा.
हे कितीला भाऊ?
ते 260 रुपयाला 2 किलो.
या बघ, असा हातान घालायचा आणि मोठ्यान पवाचा.
नको तो.
नको.
त्याच्या भेटायचं त्यांच्या रात्री पडलं.
राईस खुपशा वगैरे आहे. जे दोघींना एकच हा. मस्त आहे. आणि काही इथे बघा, तुम्ही बघू शकता इथे काय प्रकार आहे माहिती नाही. काय वडापाव कसं आहे?
थंडाच्या.
हे मा थंड.
पाण्याची बाटली घे.
गाई मस्तपैकी घेतलं. बघू ती ना सारा पैसे दिले आताच घालतोस. मला असं वाटतं दरवेळेस आम्हाला हे फुगा घ्यावायला लागतं, कारण का डायरेक्ट फुटतान म्हणून. यो किती भारी आहे. पकडाच आहे.
मोठ्या.
काय अरे बाबा, चलो चलो. हे बघ किती मोठा.
अरे घर बांधला ना, टेरेस बनवली ना चांगले का नाही?
सो गाईज आम्ही साराला आणि चिनाला स्विमिंग पूल साठी हा फुगा घ्यायला थांबलो इथे. गाईज हेमाने वडापाव घेतले तर आम्ही वडापाव खायला चाललोय.
दस करलाय ना?
ती काय बोलली मला, जा ना तुम्हाला समजत नाही एकदा सांगितलं. मग आता कशी आली? हा
ते घेस ना.
काय गाईज मग अशी आम्हाला बोलते जा ना पुढे. हा इच्छा मारी. पहिला ऑप्स का ऑप्स पैसा ऑप्स लागला नाही, नाही लागला, नाही लागला, नाही लागला.
लागला होता.
ए गोंडिया गोंडिया, हॅलो गाईज बोल.
एक मिनिट.
कोणत्याच?
गाईज आमची दुसरी धन्नू पण आली. कर्जत चौकलाच बघा गाड्यांची किती गर्दी आहे, कारण का संडे आहे बोललं तर सगळे जातात. तो फार्म हाऊसवर गेलेला असेल तो घरी येईल परत. अर्धे काही लोक जातात. फुल ट्रॉफिक, फुल ट्रॉफिक आहे. कर्जतची फ्लेम सिटी. कोण साई बाबा यो.
बापा. अण्णा हे ना रास करा. सेम मद्रासी अण्णा दिसतोय बाबा. तो गाईज, आता आम्ही कर्जत फाट्यावर आलोय. तर इथून आम्ही कडाव साईडला जाणार. इथे आहे, माहिती नाही कुठे आहे. आमचा ड्रायव्हर नेईल तिथे. तर आम्ही बघतोय वाट आमच्या गाड्यांची. ही आमची बसंती. या गाडीचं नाव नाही माहिती, आम्ही ठेवलं नाही या गाडीचं नाव. आता आमची बसंती येईल बघा. आली गाईज आमची बसंती. आव आव बसंती, आव आव. धन तुझी कंबर हाय चाल शेके शेके. आता गाडी आमची, आता गाडी येईल. बाय बसली. माऊली. विठ्ठला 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 विठ्ठला. नाही. गेल्या वर्षी आलेलो, ही नदी पूर्ण अख्खी भरलेली आहे, अख्खी नदी भरलेली. आणि काही मस्त की आम्हाला पाणी भेटलं, मस्त की पाऊस पडतोय आणि आजूबाजूला वातावरण दिसतं हिरवगार दोन्ही साईडला आणि मध्ये मस्त की फळांची वगैरे दुकान आहेत. तरी माझ्यात आता फार्म हाऊस वरती गेल्यावर समजा फार्म हाऊस कसा आहे तो. आणि पाऊस पडलाय.
हा.
बंगला कोणचा बंगला? बंगला कोणचा? कसं आहे का? कव्वा तो भाडा आहे काय ठेवतो भाडा? शेत लावतात बघ कसे. बनवलं ते आता.
माझ्या पप्पानी गाडी उडवलेली. सो गाईज, फायनल आम्ही आता एंट्री केली. एंट्री केल्यावरती हा इथे रिसॉर्ट आहे आतमध्ये, मध्ये जेवण वगैरे करायसाठी. आणि इथून बघा, ह्या साईडला मस्तपैकी झाडं वगैरे लावलेली आहेत. पहिला आम्ही बसंती घेऊन आलो आणि इथे मस्तपैकी बसायसाठी, असंच टाइमपाससाठी. I think हे रूम्स आहेत. हो, मस्त रूम्स आहेत कपलसाठी. सही. संडास बाथरूम वगैरे मस्त क्लीन आहे. आणि इथून स्विमिंग पूलचा व्ह्यू बघा, किती भारी वाटतोय. मला वाटते हा साईडला आणि त्या साईडला रूमच आहेत. हा, आणि आमच्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे काहीच आम्हाला हा पाहिजे होता आणि हा आहे इथे. इथे पण वाटतं हा एक रूम आहे. सेम रूम आहेत असं वाटतंय मला, कारण का छोटे असे बंगलो टाईप आहेत. सेम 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 आहेत तसेच सेम, पण भारी वाटते बघा मस्त ही कपलसाठी. मला असं वाटतं की कपलसाठीच आहेत वाटतं. बघूया जाऊन आता पुढे आपण. पण भारी वाटते गाईज, एक नंबर वाटतंय. अजून आमची फॅमिली अजून आली नाही, येईल आता. इथे जायची गरज नाही, कपलसाठीच आहे. हा एक, हा एक, हा एक, हे कपलसाठी आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे मेन हा व्ह्यू बघा आणि स्विमिंग पूल बघा तुम्ही. स्विमिंग पूल पाहिजे असा मोठा आहे. मला असं वाटतं याच्यामध्ये 30, 50, 60 लोक आरामात म्हणजे एन्जॉय करतील पाहून.
एक नंबर. आणि हो, इकडं बघा, यो यो बघ कडक. नाही, हे जॉईंट ना बघितलं मी.
गावाचं तरी काय वरती गावाचं तरी
गाईज बघू शकता, इथून स्लायडिंग पण आहे.
हा, मग जाऊ शकत आहे ह्याच्यात, मग इकडनं चढून.
ए, एक फुगा आहे याच्यामध्ये. हो. आणि हा छोट्यांसाठी मला असं वाटतं क्लीन होतंय आणि बेस्ट, एकदम बेस्ट फार्म हाऊस आहे.
आपण जेवढे फार्म हाऊसला आलो ते फार्म हाऊस मधला सगळ्यात बेस्ट फार्म हाऊस आहे.
हां, असं वाटतंय. तसं बघायला गेलं तर आम्ही जेव्हा जेव्हा ज्या ज्या फार्म हाऊसवरती गेलेलो ना, तिथे बेस्ट बेस्ट म्हणजे बेस्टच बेस्ट शोधतो आम्ही. भले चार पैसे जास्त जातात पण बेस्ट. आणि मेन फार्म हाऊसवर काय पाहिजे माहिती आहे? किचकिच नाही पाहिजे, एकदम फ्रीली फार्म हाऊस पाहिजे. आता हा पण इथे कपलसाठीच आहे आणि तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे 1, 2, 3 हे पूर्ण कपलसाठीच आहेत, कपल टाईपच आहे. फॅमिलीसाठी पण आहे, पण मला वाटतं जसं कपलसाठी, कारण का दोन दोन प्रत्येकाला म्हणजे वन बेडच, म्हणजे वन बेडच आहे. आणि या साईडला पण सेम आहे. ॲक्च्युली आम्ही लवकर आलो, क्लीन चालू आहे. आता जाऊ त्या साईडला, सेम आहे, काही फरक नाही बेडरूममध्ये म्हणजे रूम्समध्ये. आता आपण या साईडला बघूया, तिथे पण सेम आहे. आता जाऊन तिथे बघूया आपण. सेम सेम आहे, सेम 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 सेम, काही फरक नाही. आम्हाला वाटलं की हॉल असतील, नाही, पण बेस्ट मस्त बांधलंय, बांधकाम वगैरे म्हणजे एकदम म्हणजे फिनिशिंग आहे आणि असं आवडलं आम्हाला आल्या आल्या. आणि फायनल गाईज आमची गाडी आली एक. हा, आणि ही बघा, ही पण जागा अजून मोठा बसला असता, काय फार्म हाऊस बांधलाय यार, डोक्यालिटीने मध्ये मधलं बांधलाय. होय. आणि गाईज आता आमची दुसरी फॅमिली आली आहे, गाडी आमची, ही गाडी बघूया. हे मग कसं आहे फार्म हाऊस?
लय भारी आहे यार, एक नंबर आहे.
लय भारी आहे. आणि इथे बघ ना पार्किंगसाठी आणि निवांत बसायला.
मग इथे बघ ना, गाडी घेऊन तिकडे गाडी लावली.
तेच.
हे क्लीन करायला ठेवलंय. सलमान खान आमचे करपलेला सलमान खान. Hello guys, hello. हायच वाटत तोंड.
काय लोक येत नव्हती माहिती का?
ही थांब, तुला घेते थांब.
अरे
हॅलो. ए, अजून एक रिक्षा कुठे आहे? आणली कडीवर.
बरोबर आहे.
अरे कडीवर आणली नाला दोन तीन पप्प्या बिप्प्या
अच्छा.
वलत करा ना, पैसे कमी करा.
घेतल्या.
तुमच्या गावांचा फार्म हाऊस आहे तो जा.
हो, अकरा होता.
हो ताई.
ए, ते बघ रंजूबाई, तू डायरेक्ट तिथून खाली. काय रे?
वंड आहे त्याला, वंड आहे.
हा, काय माहिती नाही, आता आमच्या हाईट वर समजेल. आता इथे आम्ही ज्या भाकरी वगैरे आणल्यात त्या खायला बसतो.
ए मा ये इथं.
इथे रसोई घर आहे गाईज. बिसलरीच्या बॉटल्स वगैरे, थंडा वगैरे, थंडा पाणी वगैरे. किचन आहे हा पूर्ण क्लीन. हो हो, आपल्या घरासारखं आहे, एक नंबर. डिश वगैरे. इथे पण फ्रीज आहे, सगळं आहे फ्रीजमध्ये, मटन, चिकन. इथे पण फ्रीज आहे. <laughs> एक दिसते बॉटल फक्त. हा थोडा म्हणजे लॉक आहे वाटतं. आणि याच्या आतमध्ये काय आहे बघूया.
खातो कोणी.
घसा.
गाडीची उतारल्या बरोबर.
चिकन.
जतलास.
आणि इथे व्हेज वाले आहेत, व्हेज व्हेज व्हेज. हे काय आहे?
मी सोयाबीन खा.
सोयाबीनची भाजी.
आणि वरण आहे.
वरण.
पनीरची भाजी आहे.
आणि पनीरची भाजी.
पनीरची भाजी.
आणि
मामा, कसं लागतंय?
भारी.
भारी. मामा, फार्म हाऊस कसं? फार्म हाऊस एक नंबर फार्म हाऊस आहे गाईज.
एक नंबर.
इथे कुक आहे, मस्त आहे.
गाडी माणसाचा प्रवासी आहे.
अच्छा.
मी दादा आणि मस्त.
आम्ही करू का तो बघतो.
बसा. वरतून पोरांची मजा बघ ना, वरतून स्लायडिंग करतायत.
आपण पण करू ना. बेला ना मावणार त्याच्यात.
मावळ मी मावळ.
ना जेवायला पाहिजे दीदीला.
कोणला? तिला जवळ मग कशी सांगते, जेव्हा आधी तर आधी पाण्याने उड्या टाकायला गेली.
काय लागलाय लागलाय मारलेली.
तिला मारलेली.
कुठं का जेवण बनवायचं आहे ना ते?
तिकडे तिकडे इथं बरं.
हं.
फायनल आम्ही आता उतरलो, फोटो वगैरे काढून झालेत आणि आता फायनल खाली उतरू. आणि तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा आम्ही कशा दिसतो.
व्हिडिओ करायला आपण सगळी उड्या.
गाईज, फायनली दुसरी फॅमिली आली आमची, अलंकार म्हात्रे. ए काय रे?
का रे दात करला? या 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 त्याची दिसत.
झलक नाही, एक झलक कुछ तो
तो बघ, तो पण थंडाला.
ए बेला बोल ए, काय मोदी सरकार काय
एक. आपकी बात मोदी सरकार. मग त्यान काय झाला, टी शर्ट घातली याची बीजेपीची.
ऐसा तू बोल ना, मोदीला विजयी, मोदीला विजयी करा बोल.
प्रशांत दादा ठाकूर, पनवेल विधानसभा.
नाही तर बोल मोदी तुझ्या अंडवा.
सो गाईज, आता वाजलेले आहेत 6:30 आणि आम्ही परत पाण्यातून उतरलो बाहेर. आणि आता मी भरपूर वेळ होती पाण्यामध्ये, गेलीच नाही जेवण बनवायला. आता तिथे जेवण बनवतात, आपण तिथे जाऊया. काय काय मेनू बनवणार आहेत ते आपण बघूया आणि काय काय आहे ते पण दाखवते तुम्हाला मी. तर जाऊन आपण डायरेक्ट तिकडेच बघूया. चला तिथे जाऊ.
कार व्हिडिओ.
कुक.
हा, खूप.
कुक.
बाऊ निसता का ना, बाऊ बाऊ दाखवलंच नाही लोकांना. खांडक्या दोन बरोबर.
मोबाईलला चार्जिंगच नाही होत, त्याला काय करू आता? चार्जिंग किती 5% 10% झाली.
नाही, साध्याने ती खडूस.
हे कोणते पकोडे आहेत?
हे पकोडे आहेत कोबीचे.
कोबीचे.
हा.
वैजू स्पेशल कोबीचे पकोडे.
हल चटणी.
आणि इथे मटर का? काय झालं?
आज झोपला माझा, ते कापलं माझा, ते घसरून गेला.
हा, तुम्ही द्यायचे ताट टाकले ना.
आणि इथे भात.
बाय.
काय वाटार गेली?
त्यांना या टाकतो, शिमला टाकतो, गाजर टाकतो.
तुला काय करते? ए ना.
यो जे मिरच्या. हो बाय.
हिला हिलाव भाभी, हिलाव भाभी, हिलाव.
हा हा, हिलाव.
कलर ऑल डालो भाभी, ऑल ऑल कलर भाभी.
ए, तू विचार ना रेसिपी काय आहे, नंतर ते लोक करतील ना बघून.
नाही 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 नाही.
काय ग व्हेजिटेरियन.
पकोड सगळ्यांना माहितीच कसं बनवायचं ते, त्या काय सांगायचं?
हा, त्यात काय सांगायचं काही
ताई, मला नाही
मग काय बरोबर आहे.
येत बस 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 बस, जास्त नाही खायचा.
आवडत. बाद झालं का कलर? तेल ठेवायचं का तापत नंतर?
शी बा, वादाना तोड.
हे याच्यात मीठ काय नाही घेतला, मीठ नको.
मगाशी उठला का लावलेला तो?
टाकला.
टाकला का? मी नव्हतो इथं म्हणून.
काय?
जरासं बेसन टाक ना.
कुठं आहे बेसन?
बेसन आहे बघ इथे.
वादाना तोड.
मीठ बीट टाकलाव का?
आम्हाला आहे गाणांनी.
तू मैदा नाही का टाकी?
पहिल्यांदा उद्या ते पाहिजे ते.
आता हे पेटेल ना तो भारी वाटेल.
गाईस, चटणी कधी बनवणार?
दिवसाचं नाही.
बनवते मी आज. एकीकडे बनवू चटणी कढई कुठे?
जाईच काय पाहिजे. कढई बघ, ही बघ, ही बघ, ती बघ कढई.
कुठे ठेवायची आहे?
कुठे पण ठेवा, इथे ठेवा, इथे ठेवा.
हो गाईज, वीज रजू दे ना.
रजू दे मग. कणाला रजून दे, बिजून दे. होईल का वा?
तेल टाकता ना.
वाताने जा तुम्ही पटापट.
थांबा बा, चुकून
मला नको.
अरे पण यावं ठेव वर.
हे आमच्या वहिनीला दे ना गरम करून.
याच्यानं चटणी का?
हे आमच्या वहिनीला दिलं तरी चालेल.
तर रंजूबाईला वारा जाते निजली त्या 11 बसाला.
कशाला हो त्यांना त्रास देता तुम्ही बायच्या सोयऱ्यांना.
बेलाला टेस्ट करायला पहिलं हा.
Thank you.
So guys, आता वाजलेले आहेत 8 आणि 8च्या दरम्यान बघा मस्तपैकी आता आम्ही तुम्हाला दाखवते कसा पेटलाय फार्म हाऊस. तर आता बघू आपण फार्म हाऊसचं पूर्ण लोकेशन, म्हणजे पूर्ण आजूबाजूचं वातावरण दाखवते तुम्हाला मी. तर चला आपण आजूबाजूचं वातावरण बघूया.
बंद कर, बंद कर.
तर गाईस मस्तपैकी आज चिकन बनवलंय आणि मगाशी आम्ही पकोडे खाल्ले. माझा फोन चार्जिंगला होता. चिकनचे पकोडे आणि मस्तपैकी चिकनचा रस्सा बनवलाय.
काय बाय बोलत तू? हं? सौती.
सो गाईज वाजलेले आहेत 10 वाजून 20 मिनटं आणि आता आम्ही म्हणजे सगळे जेवायला बसलेत. मी पण जेवत होती. आता मी यांच्याबरोबर थोडीशी म्हणजे पुढे कडावला चाललोय, त्यांना काहीतरी घेवायचं आहे. तर म्हणजे कॅट आणायला चाललो. मी हौजी पण आणले आम्ही, पण पहिले कॅट खेळू, मग थोडा वेळ हौजी खेळू. आणि आता आम्ही चाललो दुकानावरती. बघू कोणतं दुकान उघडं आहे का. मस्तपैकी भिजलो मगाशी. माझा फोन पाण्यामध्ये पडला तर चार्जिंग खपलेली, तर चार्जिंगच नव्हती होत, म्हणून थोडा वेळ आम्ही वाट बघत होतो, म्हणून जास्त शूट करायला भेटलं नाही मगाशी. पण केलंय, भरपूर केलंय. आणि फार्म हाऊस पण एक नंबर आहे, एक नंबर, एक नंबर आहे फार्म हाऊस. माणसाच 1200 रुपये आहे आणि लहान मुलांचे काय एक्स्ट्रा घेतात, पण 1200 रुपये गेले पण काय वाटला नाही, कारण फार्म हाऊस आहेच तैसा भारी आहे, एक नंबर आहे. आता आता हिना पण आली.
मरवट.
ते बघ त्यांनी दिली हाय.